नंदुरबार जिल्ह्यातील धुरखेडा फाट्याजवळ डंपरच्या कटमुळे टॅक्सीचा भीषण अपघात, दोन प्रवासी गंभीर जखमी, गावकऱ्यांनी धाव घेऊन वाचवले जीव. प्रकाशा शहादा रस्त्यावर लांबोळा गावाजवळील धुरखेडा फाट्याजवळ आज सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास एक भीषण अपघात झाला. रस्त्यावरून वेगात जाणाऱ्या डंपरने अचानक कट मारल्यामुळे समोरून येणारी टॅक्सी नियंत्रण सुटून जोरात धडकली. या अपघातात टॅक्सी अक्षरशः चकनाचूर झाली. टॅक्सीमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांपैकी दोघे जण गंभीर जखमी झाले असून इतर प्रवासीही जखमी झाले आहेत. अपघात होताच परिसरातील गावकऱ्यांनी तात्काळ धाव घेत जखमी प्रवाशांना बाहेर काढले आणि त्यांचे प्राण वाचवले. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. विशेष म्हणजे या रस्त्यावर मोठ्या वाहनांना बंदी असतानाही डंपर कुठून आला असा सवाल उपस्थित होत आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळेच हा अपघात घडल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून यामुळे परिसरात संतापाचे वातावरण आहे. घटनास्थळी पोलिसांनी तात्काळ धाव घेत पंचनामा केला असून डंपर चालकाचा शोध सुरू आहे. या रस्त्यावर मोठ्या वाहनांवर कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे या मार्गावर प्रवाशांची सुरक्षितता धोक्यात आली असून प्रशासनाने तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अ, मी लांबळागावचे पोलीस पाटील प्रवीण पाटील. हे घटनास्थळी एक धुरखेडा फाट्याचा ॲक्सिडेंट झाला. शहाद्याहून शहाद्याकडून एक डंपर येत होती, एक नंदुरबारकडून अ, तुमची काली पिली पिकअप येत होती. त्याच्यानंतर ते दुर लांबळाकडून येणारे डंपर यांनी अचानक टर्न घेतला, त्याच्यामुळे या ड्रायव्हरचा कंट्रोल राहिला नाही, त्यांनी मागून धडक दिली त्याला. त्याच्यात सहा सहा सात प्रवासी होते, त्याच्यातला दोन तीन जणांना जबर लागलेला आहे. त्याच्यात एक सिरियस असं वाटतं आम्हाला. आता दवाखान्यात गे पाठवलंय त्यांना. खाजगी गावकऱ्यांनी सगळे मत गावकऱ्यांनी मदत केली, सगळ्यांनी खाजगी रुग्णालयात त्यांना पाठवलं. एकशे आठ फोन केला पण टायमावर आली नाही, अजून पण आलेली नाही आहे. पोलीस प्रशासन आलेली आहे, पोलीस गाडी पण आलेली आहे, सगळे लोक जमा झालेले आहे तिथं. या गावकऱ्यांनी भरपूर मदत केली, सगळ्यांना गाड्या उभ्या करून करून त्यांना पाठवलं. इथं काय का रोज स्पीड ब्रेकर पाहिजे आम्हाला, कारण की हे ना फार रोजचे ऍक्सिडेंट होऊन राहिले. डामरखेडा पूल बंद राहिल्यामुळे सगळे वाहतुकी धुरखेडा वाया जाऊन राहिली, त्याच्यामुळे भरपूर रहदारीचा रस्ता आहे, त्याच्या भरपूर ऍक्सिडेंट होऊन राहिले. याच्याकडे कोणी लक्ष देत नाही.
पूर्ण लोडिंगचे वाहन आहे.
पूर्ण लोडिंगचे ट्रका, तुमचे वाळूचे सगळे ट्रका, डंपर सगळे इकडे जाऊन राहिले. प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं, नाहीतर आम्हाला इथं स्पीड ब्रेकर काहीतरी बनवावं ला बनवून द्यावं, नाहीतर काहीतरी आम्हाला कारवाई करावी लागेल, कारण की आमच्या गावाच्या गावकऱ्यांच्या जीवाचा प्रश्न आहे.
रस्ता रोको आंदोलन.
रस्ता रोको वगैरे काहीतरी करू, काहीतरी ठोस.
असं.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.